महिला व बालविकास विभागाकडून गुड न्यूज. सर्वच अंगणवाडी सेविकांच्या कुटुंबासाठी नवीन आनंदाची बातमी. आदिती तटकरेंची मोठी घोषणा. आठ मे दोन हजार पंचवीस अंगणवाडी खास ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल आयकॉन क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविकांसह मदतनीसांच्या कुटुंबासाठी मोफत आरोग्य तपासणी, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरेंची माहिती. नाशिक, दिनांक आठ मे. महिला व बालवि बालकांच्या विकासासाठी परिश्रम घेणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या आरोग्याची काळजी घेणे ही महिला व बालविकास विभागाची जबाबदारी आहे. त्यासाठी डॉक्टर आनंदीबाई जोशी आरोग्य शिबिर घेतले जाते. या वर्षापासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या कुटुंबाची मोफत आरोग्य तपासणी करण्यात येईल, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी येथे दिली. राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभाग आणि जिल्हा परिषद नाशिक यांच्या वतीने पिंक ई रिक्षा वितरण व विविध शासकीय योजनेचा लाभ वितरण सोहळा आज सकाळी महाकवी कालिदास मंदिर कला मंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी त्या बोलत होत्या. त्यावेळी आमदार छगन भुजबळ, आमदार हिरामण खोसकर, महिला व बालविकास आयुक्त नयना गुंडे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल, महिला व बालविकास विभागाच्या सहाय्यक आयुक्त चंद्रशेखर पगारे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुनील दुसारे, कायनेटिक ग्रीनचे रितेश मंत्री आदी उपस्थित होते. मंत्री कुमारी तटकरे म्हणाल्या की, ई पिंक रिक्षा नागपूर, पुणेनंतर नाशिक येथे वितरण होणार आहे. या रिक्षामध्ये जी पी एस सिस्टीम कार्यान्वित करून दिले आहे. तसेच या महिलांना प्रशिक्षण देखील देण्यात आले आहे. या रिक्षासाठी चार्जिंगची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. चार्जिंग केंद्रावर महिलांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच या रिक्षाचा उबेर, ओला पोर्टलवर समावेशासाठी करणार करण्यात येईल. याचबरोबर शक्य ते या रिक्षा चालक महिलांना प्राधान्य देण्यासाठी प्रयत्न केला जाईल. महिला व बालविकास विभागाअंतर्गत विविध योजना राबविण्यात येत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अडीच कोटी लाभार्थी आहेत. बाळांच्या नावासमोर प्रथम आईचे नाव लावणारे महाराष्ट्र हे देशातील प्रथम राज्य आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अंगणवाडीत वीज, शौचालय सुविधा आदी सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त करीत थिरडी अंगणवाडीच्या उपक्रमाचे मंत्री कुमारी तटकरे यांनी कौतुक केले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली शंभर दिवसाचा उपक्रम राबविण्यात आला. त्यात महिला व बालविकास विभाग प्रथम आला. त्यात अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासह अधिकारी व कर्मचाऱ्यांचे योगदान असल्याचे त्यांनी सांगितले. लेक लाडकी योजनेविषयी अधिकाधिक जनजागृती करावी, असेही आवाहन मंत्री कुमारी तटकरे यांनी केले. मंत्री कुमारी तटकरे यांनी आदिशक्ती समिती, आदिशक्ती पुरस्कार याविषयी माहिती दिली. आमदार श्री भुजबळ म्हणाले की, राज्य शासनातर्फे महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. त्याचा लाभ महिलांनी घेतला पाहिजे. पिंक ई रिक्षा योजनेच्या माध्यमातून महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे, असेही त्यांनी सांगितले. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मित्तल यांनी प्रास्ताविक केले. त्या म्हणाल्या की, ई पिंक रिक्षा नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. महिला व सक्षमीकरणासाठी तो उपयुक्त ठरेल. सर्व अंगणवाडीतील वीज जोडणी झाली आहे. किलबिल उत्सव राबविण्यात येत आहे. याचे सकारात्मक परिणाम दिसून येत आहेत. राष्ट्रीय बालस्वास्थ्य पाठपुरावा संगणकीय प्रणालीची माहिती डॉक्टर राजेंद्र बागुल यांनी माहिती दिली. सहाय्यक आयुक्त श्री पगारे यांनी आभार मानले. लेक लाडकी योजना लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांना बँक ऑफ महाराष्ट्रतर्फे रुपे कार्ड वितरित. स्वयंसहायता बचत गट बचत गट लोगो अनावरण. बालविकास प्रतिबंधक कार्य केल्याबद्दल आशा स्वयंसेविका यांच्यासह कर्मचाऱ्यांना सत्कार करण्यात आला. आशा स्वयंसेविका सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी अंगणवाडी सेविका, मदतनीस, महिला व बालविकास विभागाचे अधिकारी व कर्मचारी, जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी, कर्मचारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.